Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 28 सप्टेंबर इंदिरा एकादशी, त्याचा मुहूर्त, महत्त्व, पितरांची कृपा मिळण्यासाठी पूजा कशी करायची.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळतो, त्याचबरोबर पितरांना मोक्ष मिळतो. त्यामुळे या एकादशीचे महत्त्व वाढते. यावर्षी एकादशी 27 सप्टेंबर व 28 सप्टेंबर ह्या दोन दिवशी आलेली आहे, त्यामुळे कन्फ्युजन झाले आहे. चला तर मग बघूया एकादशीचे व्रत कधी करायचे, पूजा कधी करायची, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे व पितरांची कृपा मिळण्यासाठी पूजा कशी करायची. इंदिरा एकादशीचे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. कधी ठेवायचे इंदिरा एकादशीचे व्रत 2024? हिंदू पंचांगानुसार इंदिरा एकादशी 27 सप्टेंबर शुक्रवार दुपारी 1:19 पासून 28 सप्टेंबर शनिवार दुपारी 2:50 पर्यंत आहे. शास्त्रानुसार उदय तिथी म्हणजेच जर कोणती तिथी लागली तर त्या दिवशी ते व्रत करावे. इंदिरा एकादशीचे व्रत 28 सप्टेंबर शनिवार ह्या दिवशी करावे. इंदिरा एकादशी शुभ मुहूर्त. पूजेसाठी सर्वात उत्तम मुहूर्त 28 सप्टेंबर शुभ चौघडिया सकाळी 7:42 पासून 9:12 पर्यंत. संध्याकाळी अमृत चौघडिया मुहूर्त दुपारी 3:11 पासून ते 4:40 पर्यंत. इंदिरा एकादशीचे महत्त्व. इंदिरा एकादशी महत्त्वाची आहे कारण की व्रत केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होऊन ते वैकुंठधाममध्ये जातात. त्याचबरोबर हे व्रत केल्याने आपल्याला सुद्धा स्वर्गाचे दार उघडते. इंदिरा एकादशी पूजा विधी. पद्मपुराणानुसार इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास पहिल्यांदा दशमी तिथीला पितरांचे श्राद्ध करावे. दशमी तिथीला ब्राह्मण, गाईला घास, कावळा व कुत्रा यांना भोजन द्यावे. त्याचबरोबर ह्या दिवशी कोणाची सुद्धा चहाडी वगैरे करू नये. दशमी ह्या तिथीला रात्री जमिनीवरती चटई टाकून झोपावे. मग दुसऱ्या दिवशी एकादशी तिथीला व्रत संकल्प करावा. मग सकाळी स्नान करून चौरंगावरती पिवळ्या रंगाचे वस्त्र घालून त्यावरती श्रीहरीची प्रतिमा ठेवावी. मग भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना वस्त्र अर्पित करून भोग दाखवावा. शेवटी इंदिरा एकादशीचे कथाचे वाचन करावे. मग भगवान विष्णू व माता लक्ष्मीची आरती करावी. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.